पैठण तालुक्यातील चितेगाव येथील एका खून प्रकरणातील संशयित आरोपी अकबर मेहबूब उर्फ मियाभाई शेख यांचा मृतदेह पैठण तालुक्यातील दादेगाव शिवारात आढळून आला आहे. या घटनेमुळे चितेगाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, पोलीस निरीक्षक महादेव गोमारे, सहपोलीस निरीक्षक निलेश शेळके यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता हा प्रकार अपघात झाला का घातपात झाला या संदर्भात पोलिसांनी तपास सुरू केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी आहे की पैठण तालुक्यातील चितेगाव येथील एका खून प्रकरणातील आरोपी असलेले शेख अकबर मेहबूब उर्फ मियाभाई मेहबूब शेख वय 50 हे कार क्रमांक MH 20 BN 4488ने पंढरपूर येथे गेले होते. परंतु त्यांच्याशी घरच्यांनी फोनवरून संपर्क केला असता फोन उचलला नाही. त्यामुळे नातेवाईकांनी दिनांक 30 जून 2025 रोजी बिडकीन पोलीस ठाण्यात तक्रार देखील केली होती. शेख यांचे दोन मोबाईल फोन ढोरकीन गावाच्या परिसरात आढळून आले. 1 जुलै 2025 रोजी पैठण तालुक्यातील दादेगाव परिसरातील एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह असल्याची माहिती पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्यावेळी कार घटनास्थळी आढळून आली नाही. त्यामुळे हा प्रकार घातपात आहे का या संदर्भात पोलिसांनी तपास सुरू केला. दरम्यान ही माहिती मिळताच पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, संत एकनाथ कारखान्याचे संचालक श्री शिवाजीराव घोडगे, पत्रकार मुफीद पठाण, पत्रकार अक्रमभाई यांनी घटनास्थळाला भेट देऊन नातेवाईकांचे सांत्वन केले. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.